प्रत्येकाला वाटतं कमी पैशात जास्त फिरावं, पण योग्य प्लॅनिंग नसल्यामुळे जास्त पैसेही वाया जातात. ट्रिपचं योग्य नियोजन नसेल तर दिवसही वाया जातो. पण तुम्ही जर प्लॅन करताय Ayodhya, Prayagraj, Varanasi कमी खर्चात योग्य प्रकारे फिरायचं, तर हीच तुमच्यासाठी योग्य व्हिडिओ असणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओत मी देण्याचा प्रयत्न करीन. जसं की अयोध्या पोहोचायचं कसं, कुठून कुठल्या प्लेसवर जायचं, ट्रिपचे दिवस किती, बजेट किती येईल, तुमचा वेळ कसा वाचेल, कुठली मंदिरं कधी चालू असतात, रूम स्टे कुठे करायचा आणि काही एक्स्ट्रा टिप्स ज्या तुम्हाला ट्रिपमध्ये कामी येतील. तर चला सुरू करूयात प्राचीन शहराची आध्यात्मिक सफर. तुमच्या ट्रिपचं पहिलं लोकेशन असणार आहे अयोध्या. अयोध्या येण्यासाठी तुम्ही बाय ट्रेन अयोध्या कॅन्ट किंवा अयोध्या जंक्शनला उतरू शकता. मुंबईवरून येत आहे तर साकेत एक्सप्रेस परफेक्ट राहील. दुसऱ्या दिवशी पहाटे 8ला तुम्ही अयोध्या नगरीत असाल. बाय फ्लाईट तुम्ही महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुम्ही उतरू शकता. रूम तुम्ही लता मंगेशकर चौक किंवा राम मंदिर परिसरात घ्या. 1000-1200मध्ये डबल बेडही तुम्हाला मिळून जाईल. लगेच त्या रूम बाहेर पडा. पहिलं दर्शन हनुमानगडी. अयोध्येच्या संरक्षणाची जबाबदारी प्रभू श्रीरामांनी हनुमानजीवर सोपवल्यानंतर हनुमानजींनी येथे आपले स्थान स्थापित केले. म्हणून राम मंदिरच्या अगोदर हनुमानगडीचं दर्शन करणं अशी मानता आहे. इथून दर्शन झाल्यावर तुम्हाला बाजूलाच असणाऱ्या रामलल्ला प्रभू श्री रामचंद्र यांचं दर्शन करायचं आहे. इथे कितीही लाईन असली तरी अर्ध्या पाऊण तासात तुमचं दर्शन होऊन जाईल. आता गुगल मॅपचा वापर करा. दशरथ महल झालं, जिथे प्रभू श्रीरामांचं बालपण गेलं. कनक भवन, भगवान राम यांच्याशी लग्न झाल्यानंतर कैकेयीने देवी सीतेला भेट म्हणून दिले होते हे महल असे मानले जाते. सीता रसोई एक पवित्र स्थळ आहे, जे भगवान रामाची पत्नी सीतेचे स्वयंपाकघर मानले जाते. राम मंदिराच्या आसपास या सर्व प्लेस वॉकिंग डिस्टन्सवर आहेत. या सर्व जागा दुपारी बंद होतात, त्यामुळे पहाटे लवकर तुम्हाला सर्व जागा फिरून घ्याव्या लागतील. ह्या जागा फिरून झाल्या की आसपास कुठेतरी खाऊन घ्या. आता वेळ आहे अयोध्या नगरीत रिक्षा करायची. एक चांगला ऑटोवाला करा. त्याला 900 ते 1000 रुपये देऊन बार्गेनिंग करा. तो तुम्हाला मणी पर्वत, जिकडे संजीवनी पर्वत आणताना त्याचा एक भाग पडला, तीही जागा दाखवेल. ऑटोवाला दुसरी जागा तुम्हाला दाखवेल भरतकुंड. प्रभू श्रीराम सूर्यवंशातले आहेत. ही जागा जितकी सुंदर आहे ना, तितकाच मोठा विलक्षण ह्याचा इतिहास आहे. पुढील जागा नंदीग्राम आणि भरतकुंड हे एकाच ठिकाणी आहे. प्रभू श्रीराम वनवासात असताना त्यांचे भाऊ भरत यांनी प्रभू श्रीरामांच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या आणि नंदीग्राम येथे याच ठिकाणी तपश्चर्या करत राहिले. ऑटोवाला शेवटची जागा तुम्हाला दाखवेल गुप्तार घाट. ही तीच जागा आहे जिकडे प्रभू श्रीरामांनी समाधी घेतली. ऑटोवाल्याला येताना शरयू घाट बोला आणि शरयू नदीची आरती पहा. बाजूलाच हरकी पौडीही फिरून घ्या. तुमचं शेवटचं ठिकाण आहे लता मंगेशकर पार्क. तुमचं अयोध्या शहर अशा प्रकारे बऱ्यापैकी एका दिवसात फिरून होईल. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे उठून पहाटे 4 वाजताची शरयू एक्सप्रेस पकडा. 8:30 वाजता ती तुम्हाला प्रयागराज संगमला सोडेल. हॉटेल स्टे त्रिवेणी संगमजवळ घ्या. इथेही तुम्हाला 1200मध्ये डबल बेडरूम मिळून जाईल. फ्रेश होऊन थोडा नाश्ता करून पहिलं तुम्ही बोटिंग करून त्रिवेणी संगम बघा.
प्रायव्हेट बोट 800ला करा. बाजूला असणाऱ्या इलाहाबाद फोर्टमध्ये अक्षयवट आणि पाताळपुरी मंदिर पहा. खूप मोठा इतिहास या जागेचा आहे. तिथेच बाजूला असलेले लेटी हनुमान पहा. इतकी सुंदर हनुमानजींची मूर्ती तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. आता ऑटो करून तुम्ही अलोपी शंकर शक्तिपीठाला भेट द्या. या ठिकाणी माता सतीच्या हाताचा पंजा पडून विलुप्त झाला. त्या ठिकाणी आता एक पाळणा स्वरूपात मातेचा आशीर्वाद घेतला जातो. अजून एक ऑटो करून तुम्हाला अमर शहीद चंद्रशेखर आझाद पार्कला यायचं आहे. ह्याच ठिकाणी आझादजींनी इंग्रजांच्या हाती न लागता एका झाडाखाली बसून स्वतःला गोळी मारून घेतली. याच जागेवर हे स्मारक आहे. तिथून बाजूला असणाऱ्या इलाहाबाद म्युझियमला भेट देऊन खूप साऱ्या ऐतिहासिक गोष्टींसोबत हडप्पा काळातल्याही वस्तू पाहू शकता. मेलेले प्राणी तुम्ही जिवंत स्वरूपात जवळून पाहू शकता. खूप साऱ्या सुंदर पेंटिंग सुद्धा इकडे आहेत. ह्यात तुमचा पूर्ण दिवस निघून जाईल. तुमच्या प्रयागराजमधल्या महत्त्वाच्या जागाही या एका दिवसात फिरून होतील. तिसऱ्या दिवशी सकाळी 8-9च्या सुमारास प्रयागराज बस अड्ड्यावरून वाराणसीसाठी बस पकडा. 250 रुपये AC बसचे पर पर्सन असतात. दर अर्ध्या अर्ध्या तासाने बस सुविधा उपलब्ध आहेत. 12-1 पर्यंत 3 ते 4 तासात तुम्ही बनारसला पोहोचता. हे शहर तुम्हाला त्याच्या प्रेमात पाडेल. सर्वात पहिलं अस्सी घाट साईडला रूम बुक करा. वाराणसीमध्ये बंक बेड ऑप्शन खूप आहेत, तर 300-400मध्ये बंक बेड पर पर्सन तुम्हाला मिळतील आणि 1000-1200मध्ये सिंगल डबल रूम तुम्हाला मिळून जाईल. बनारसची सुरुवात काशीचे कोतवाल यांच्या दर्शनाने करा. त्यांचे परमिशनशिवाय काशीमध्ये तुम्ही फिरू शकत नाही. आता दुपार होऊन जाते. दुपारी मंदिरं बंद असतात. काशीच्या छोट्या छोट्या सुंदर गल्ल्यांमध्ये फूड एक्सप्लोअर करा. दुधाचे पदार्थ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला स्वर्ग सुखाचा अनुभव होईल. टेस्ट तर बनारसलाच मिळेल. आता ऑटो करून नमो घाट या. तो पाहून बाजूला असणाऱ्या बुंदीपर कोटा घाटवर पेंटिंगसोबत फोटोशूट करा. घाटावरील केदारेश्वर मंदिराला भेट द्यायला विसरू नका. हे झालं की दशाश्वमेध घाटवर येऊन 6:30 वाजता होणाऱ्या गंगा आरतीसाठी जागा पकडा. उशिरा गेलात तर लांबून तुम्हाला आरती दिसेल. गंगा आरती झाली की घाटावरून वॉक करत करत अस्सी घाटला या. घाटावर टाइम घालवा. जेवण करून रात्री मणिकर्णिका घाटाला भेट द्या. बनारसचा पहिला दिवस इथे संपतो. बनारसमधल्या दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून 6च्या सुमारास काशी विश्वनाथाचं दर्शन करा. दर्शन करताना गंगाद्वारनेच करा, तिथून लाईन खूप कमी असते. बाजूला असणाऱ्या अन्नपूर्णा मातेचं दर्शन करा. विशालाक्षी शक्तिपीठ ह्याचंही दर्शन करून घ्या. आता गंगा घाटावर बोटिंग करा. पब्लिक बोटिंग 100 रुपये आणि तुम्ही प्रायव्हेट करत असाल तर 1200 रुपयामध्ये तुमचं होऊन जाईल. सुंदर बोटिंग झाली की संकटमोचन हनुमान, दुर्गामाता टेम्पल करा. ऑटो करून रामनगर फोर्ट पहा. तिकडे म्युझियम आहे. आतमध्ये प्राचीन काळातील बनारसच्या राजांचा इतिहास आहे. 200 रुपये पर पर्सन एंट्री फी आहे. ते झालं की 400 सुमारास काशीचा चाट भंडार टेस्ट करा. अस्सी घाटची संध्याकाळची आरती पहा. घाटावर वेळ घालवा. पाचव्या दिवशी हा ट्रिपचा शेवटचा दिवस. तुम्ही सारनाथ जा. ऑटोवाला 300 रुपये चार्ज करेल. इकडे शांती तुम्हाला अनुभवायला भेटेल. गौतम बुद्धांनी त्यांचं पहिलं प्रबोधन ह्याच ठिकाणी दिलं होतं. परिसर खूप सुंदर, स्वच्छ आणि शांत आहे. आजूबाजूला जैन, तिबेतियन, चायनीज टेम्पल आहेत, हेही करून घ्या. इथून ऑटो करून सर्व वेद महामंदिरला भेट द्या. भारतातलं सर्वात मोठं मेडिटेशन सेंटर इथेच आहे. रात्री त्याची सुंदरता नेक्स्ट लेवल असते. हा दिवस तुमचा ह्यातच संपून जाईल. तुमचे ट्रिपचे 5 दिवस होतात. ट्रेनचे येऊन जाऊन 8 दिवसांची ट्रिप होते. आता सर्वात महत्त्वाचं बजेट किती होतं ते पाहूया. ट्रेन, फ्लाईट ह्यात इन्क्लूड नको करूया. अयोध्या ते वाराणसी एकूण किती खर्च होईल ते बघूया. तुम्ही 4 जणांचा ग्रुप आहे असं पकडून चालूया. एकूण 5 रात्री आपण पकडूया. सर्व ठिकाणी 1200 मध्ये रूम मिळेल. तर पर पर्सन रूम 5 दिवसाचे 1500 रुपये झाले. फूडला पर पर्सन दिवसाचे 600 रुपये दिले तर 5 दिवसाचे एकूण 3000 रुपये होतात. आता ट्रान्सपोर्टचा खर्च पकडूया. अयोध्येला तुमचा ट्रान्सपोर्टचा खर्च ऑटोवाल्याकडनं जास्तीत जास्त 500 रुपये पर पर्सन जातील. प्रयागराजला थोडे कमी जातील, 200 रुपये पर पर्सन ऑटोचा खर्च जाईल आणि बोटिंगचे 200 रुपये पकडूया. वाराणसीसाठी बसचे 250 रुपये पर पर्सन पकडूया आणि बोटिंगचे 100 रुपये पर पर्सन. वाराणसी जास्त प्लेस वॉकिंगच आहेत. जास्तीत जास्त 500 पकडूया ट्रान्सपोर्ट वाराणसीचं. तर एकूण खर्च जो ट्रिपचा निघतो राहणं, खाणं, ट्रान्सपोर्ट पकडून 6250 रुपये होतो. तर 6250मध्ये तुमची ही पूर्ण ट्रिप होते. तुम्हाला रूम स्वस्त मिळाला, तुमची बार्गेनिंग चांगली असेल तर तुमचा खर्च अजून कमी होईल. जिकडे इलेक्ट्रिक ऑटो आहेत तिकडे इलेक्ट्रिक ऑटोच करा. तुम्ही सोलो जाताय तर तुम्ही 8000 पकडा. 8000मध्ये तुमची ही ट्रिप होऊन जाईल. तर हा होता पूर्ण प्लॅन. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा, नाहीतर ह्या इन्स्टा हँडलला DM करा. अशा अजून व्हिडिओसाठी आणि माझ्यासोबत भारत फिरण्यासाठी मराठीत माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.